माणसाची जिद्द असेल तर तो कुठेही शिकतो आणि कशाही पद्धतीने आपले यश संपादन करतो. अशीच एक घटना घडली आहे आष्टीमध्ये. आर्थिक परिस्थिती बिकट असताना जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर ऊसतोड कामगार मजुराच्या मुलाने पोलीस निरीक्षक पदाला गवसणी घातली आहे. तालुक्यातील दा तालुक्यातील धामणगाव येथील निसार मुसा पठाण अशी या यशोगाथा स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याची प्रेरणादायी ठरली आहे. मूळचे धामणगाव येथे असलेल्या मुसा हुसेन पठाण यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची. पत्नी दोन मुलाच्या चरित्रासाठी निरीक्षक असलेल्या मुसा पठाण यांनी पडेल ती कामे करावी लागते लागली. त्यासाठी ते कुटुंबियासह अकलूज येथील साखर कारखान्यावर वीस वर्षापासून स्थलांतरित होते. हमाली तसेच ऊसतोडीचे काम करून कुटुंबाचे गुजरण करू लागले. या कामात त्यांना पत्नीने मोलाची साथ दिली. दरम्यान आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवत निसारने शालेय जीवनापासूनच अभ्यासाकडे लक्ष केंद्रित केले. खेळताना त्याने विशेष कौशल्य प्राप्त करीत वेटलिफ्टिंगमध्ये पंजाब, गोवा, केरळ, चेन्नई अशा ठिकाणी मैदाने गाजवली. शिवाय तो आई वडिलांच्या कष्टाची मदत करूनही ओझे हलके व्हावे यासाठी प्रयत्न करत राहिला. आपल्या मुलाने पी एस आय व्हावे, खाकी वर्दीत रुबाबात मिरवावे ही आई वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी निसारने स्पर्धा परीक्षेत स्वतःला झोकून दिले. पुण्यातील जनता वसाहत झोपडपट्टीत राहून निसारने स्पर्धा परीक्षेसाठी कष्ट उपसले. विशेष म्हणजे त्यासाठी कोणताही क्लास न लावता स्वाध्यायावर भर दिला. त्याची मेहनत व आईवडिलांचे स्वप्न फळाला येऊन अखेर निसारने दोन हजार सोळा ते सतरामध्ये झालेल्या स्पर्धा परीक्षेतून निसारची पोलीस निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली. कष्ट घेण्याची तयारी व इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आपले स्वप्न देखील पूर्ण करता येते हेच निसारने दाखवून दिले आहे.